बघा, एका व्यक्तीने दोन वस्तू प्रत्येकी तीन हजार रुपयाप्रमाणे विकत घेतल्या, मात्र विकताना एका वस्तूवर दहा टक्के नफा तर दुसऱ्या वस्तूवर पाच टक्के नफा मिळवला, तर त्याला एकूण किती टक्के नफा झाला असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं एक वस्तू, इथं मांडा दुसरी वस्तू, दुसरी वस्तू. या व्यक्तीनं वस्तू दोन प्रत्येकी तीन हजार रुपयाप्रमाणे विकत विकत घेतल्या, म्हणजे याही वस्तूची किंमत तीन हजार रुपये आणि या सुद्धा वस्तूची किंमत तीन हजार रुपये प्रत्येकी या शब्दाचा अर्थ. मग या वस्तूवर, एका वस्तूवर म्हणजे ही एक वस्तू, यावर त्या व्यक्तीनं दहा टक्के नफा, इथं दहा टक्के नफा मिळवला, तर या दुसऱ्या वस्तूवर पाच टक्के नफा मिळवला. मग हा नफा किती, हा नफा किती काढण्यासाठी वस्तूची खरेदी किंमत, खरेदी किमतीवर नफा किंवा तोटा मिळत असतो. खरेदी किंमत गुणिला नफा दहा टक्के मांडत असताना दहा छेदस्थानी शंभर. लेकरांनो, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, तीस गुणिला दहा हा नफा तीन एक तीन, त्यावर दोन शून्य, तीनशे रुपये हा नफा. आता हा नफा किती, पाच टक्क्याप्रमाणे वस्तूची किंमत तीन हजार, नफा पाच टक्के मांडत असताना पाच छेद शंभर, दोन शून्याला दोन शून्य गायब, तीस गुणिला पाच, अर्थात इथं नफा दीडशे रुपये, इथला नफा पाच तिरी पंधरा, त्यावर शून्य. आता प्रश्न असा की त्या व्यक्तीला एकूण किती टक्के नफा प्रस्तुत व्यवहारात झाला. इथं एकूण नफा किती झाला त्याची गोळाबेरीज. एकूण नफा पहिल्या वस्तूवर तीनशे आणि दुसऱ्या वस्तूवर दीडशे, म्हणजे हा साडेचारशे रुपये एकूण नफा.
किती टक्के नफा झाला? नफ्याची टक्केवारी अर्थात शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष झालेला व्यवहारातील नफा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. ह्या काही महत्वाच्या गोष्टी पाठ करा. प्रत्यक्ष नफा चारशे पन्नास गुणिला शंभर, आता भागीला खरेदी किंमत कोणती? प्रश्नामध्ये एकूण किती टक्के नफा म्हणून एकूण खरेदी किती? एकूण खरेदी म्हणजे ही तीन हजार आणि ही तीन हजार, त्याची एकूण खरेदी. ही गोष्ट इथं लक्षात ठेवा. एकूण खरेदी बराबर तीन तीन सहा हजार रुपये. मग छेदस्थानी ही एकूण दोन्ही वस्तूंची खरेदी करण्यासाठी दिलेली रक्कम सहा हजार रुपये छेदस्थानी मांडा. या तीन शून्यासाठी लेकरांनो हे तीन शून्य गायब. आता पंचेचाळीस आणि भागीला सहा हा भाग द्या. साहीन सात बेचाळ हा भाग इकडे द्या, पंचेचाळीस भागीला सहा, साहीन सात बेचाळीस बाकी तीन, परत इथं दशांश चिन्ह घ्या, शून्य द्या, सहा पंचतीस, सात पॉईंट पाच न भाग निषेध जातो म्हणजे सात पॉईंट पाच टक्के हा त्याला झालेला काय लेकरांनो शेकडा नफा. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रस्तुत व्यवहारात त्याला एकूण किती टक्के नफा झाला? सात पॉईंट पाच टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट तसेच शेकडा तोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.